भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी जगाचा पोशिंदा शेतकरी बांधवांविषयी अगदी खालच्या दर्जात बोलून अवमान केल्याप्रकरणी त्यांचा जाहीर निषेध व आमदार बबनराव लोणीकरांना निलंबित करण्यात यावे. तसेच नगरपालिका मुख्याधिकारी यांनी अतिक्रमण हटवण्यासंदर्भातील शासन निर्णयाचा भंग करून क्रूरतेनं व निर्दयतेनं खामगाव शहरातील बेरोजगार युवकांचा रोजगार जेसीबीद्वारे उद्ध्वस्त केल्याप्रकरणी मुख्याधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी निवेदन दिले. या संदर्भात तत्काळ कारवाई करून आमचे समाधान न केल्यास आम्ही यापुढे तीव्र आंदोलन करू, असंही निवेदनात नमूद करण्यात आलंय.
पालन न करता संपूर्ण खामगाव शहरात अगदी अगदी निर्दयीपणे जी अतिक्रमण मोहीम राबवली, आम्ही त्यांना अगोदर काँग्रेसच्या वतीने निवेदन दिलं होतं की आपण तुर्तास ही अतिक्रमण मोहीम थांबवावी, शासन निर्णय आहे, पावसाळ्यात अतिक्रमण काढू नये. परंतु या सर्व शासन निर्णयाचा त्यांनी अंमलबजावणी न करता त्याला कचऱ्याची टोपली दाखवली आणि संपूर्ण खामगाव शहरातील बेरोजगारावर जेसीबी चालवून त्यांचा रोजगार उद्ध्वस्त केलेला आहे. त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.